नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा, आता 2 दिवसावर गुढीपाडव्याचा सण आलेला आहे आणि गुढीपाडव्याच्या सणाला का नाही गुढी ही आपल्याला प्रत्येकाच्या दारात उभारावी लागते आणि मग त्यासाठी का नाही सगळ्यात अगोदर आपण काय करतो तर दुकानात जाऊन गुढी घेऊन येतो. तर मग तीच गुढी जर आपण घरात बनवली का नाही कमी साहित्यात आणि कमी ह्याच्यात, तर एक पावशेर गुढी आणायची म्हणले तर 30-40 रुपये तर सहज जात्यात. पण एका वाटीच्या साखरेमध्ये का नाही आपण का नाही घरगुती का नाही गुढी बनवू शकतो आणि त्याला काय फार सामान लागत नाही हो, फक्त एक साखर लागते, पाणी लागते आणि थोडंफार तूप लागते, एवढंच लागते आणि गुढी आपली तयार होती. तर आपण का नाही गावाकडच्या पद्धतीने आपण गुढी तयार करणार आहे. तर चला आता त्याचं सामान दाखवते मी. आता आम्ही साखर घेतले, पाणी घेतले आणि तूप घेतले. तर सगळ्यात अगोदर आता आपल्याला काय करायचंय, तर गुढी करायसाठी का नाही चूल पेटवून त्याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. आता मी चूल पेटवून घेते. या चूल पेटवून झाली, आता त्याच्यावरती आपल्याला ठेवायचंय पातेलं. आता ह्या पातेल्याला मी बुड घेतलंय कारण पाक यायला आपल्याला जरा व्हायचं उशीरच लागतो आणि मग भांडं काळं झालं की मग ती लवकर निघत नाही, म्हणून मी ह्याला बुड घेतले. आता ही पातेलं ह्याच्यावर ठेवते. आता एक वाटी साखर घेतलेली आहे मी, पातेलं चांगलं गरम करून घेते. ह्या पातेल्यात घालते एक वाटी साखर. आता एक वाटी साखर टाकलेली आहे आपण आणि त्याच वाटीने का नाही अर्धी वाटी मी पाणी घालते. आता ह्याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. सतत एका नाही ढवळत राहायचे आपल्याला पाक येस तोपर्यंत, आणि पाक आला का नाही की मग आपल्याला पुढचं तयार करायचं. चांगली उकळी फुटलेली आहे, पण ह्या पाकावरती जे असा फेस आलेला आहे ना, ही फेस नसून का नाही ही मळी आहे. ही मळी आपल्याला का नाही का अशी साईडला करायची. आता ही जसं आपण लाडूला पाक तयार करतो का नाही, ह्या असं आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पाक तयार झालाय का नाही, ही आपल्याला एका डिशमध्ये असं पाणी घ्यायचं आणि त्याच्यात ना टाकायचं.
पाकाची आपल्याला का नाही गोळी तयार करायची. एक तारी पाक करून घ्यायचा नाही आपल्याला. अजून पाकाची गोळी तयार झालेली नाही, नाहीतर चांगली अशी का नाही जशी गोल तयार होती गोळी अशी आपल्याला. हा का अजून पाक आपला इगारतोय, म्हणजे आपल्याला अजून ह्याला पाक यायला टायमिंग आहे. त्याच्यात मी ना आप्याचं भांडं घेतलेलं आहे, तर त्याला आपण एका नाही अगोदर असं तूप लावायचं, म्हणजे काय होतंय साखरेचा पाक खाली चिटकून राहत नाही. आणि दोरा घेतलाय, आता आपल्याला गुढी तयार करायला दोराच लागणार आहे. आता ही समान असा का नाही दोरा आपल्याला याच्यात टाकायचा आहे. आता मस्त असा तयार झालेला आहे. आता आपला पाकाची गोळी होती का बघूया आपण. एकदम बघा मस्त असा आपला गोळी तयार झालेली आहे. आता मस्त अशी आपली झाली का नाही गोळी तयार. आता हे आपल्याला गोळी करायसाठी पाक तयार झालेला आहे. आता हे आपण खाली घेऊन का नाही त्या वाटींमध्ये टाकायचा. ते एक नाही मोठे असल्यामुळं का नाही आपल्याला एक एक चमच्याचा अंदाज ह्याच्यात टाकायचे. तर हे कसं होतं लगेच गार होतात. आपल्याला तर माहिती आहे आपण लाडू करताना पाक कसा करतो आणि त्याला पटापटा करावं लागतं, नाहीतर मग पाक आहे का नाही गोळीचा पुढं जातो. लगेच साखर तयार होत असते ह्याची. आता सगळीकडे माझे का नाही पाक वतून झालेला आहे. आता हे आपण एका नाही एक 15 मिनिटं का नाही साईडला ठेवायचं, म्हणजे गार झाले की आपली गोळी तयार झाली. कमी साहित्यात आणि कमी वेळात एकदम आपली छान अशी का नाही गुढी तयार झालेली. आता ही गार सुद्धा झालेली आहे, तर आपण ही गुढी काढून घ्यायची. तूप टाकल्यामुळं काय होतं, गुढी पटकन निसटली जाते.
हा का एकदम पांढरी शुभ्र अशी आपली गुढी तयार झालेली आहे. एकदम साध्या पद्धतीत आहे का नाही मी घरच्या घरी गुढी तयार केलेली आहे आणि अशीच मी दरवर्षीच घरी घरी गुढी तयार करत असते. दुकानातून विकत आणण्यापेक्षा जर घरी केली तर अगदी एका वाटीमध्ये का नाही दोन अशा गुढ्या तयार होत्यात, म्हणजे पैसे बी जायचं नाही तर आणि कमी वेळेमध्ये आपल्या गुढीपाडव्याचा सण बी साजरा होईल. तर चला मंडळी, आमच्या रेसिपीमधला आजचा जर गुढी तयार केलेली जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमची गुढी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.